Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa twenty four news. Bakshi Hipparge, तालुका दक्षिण सोलापूर या ठिकाणी सोलापूर महानगरपालिका नगरसेवक मौलाली बासुमिया सय्यद उर्फ बाबा मिस्त्री यांनी भेट दिली व उपसरपंच मनोज भैया महाडिक व तसेच तंटामुक्ती अध्यक्ष नाना जाधव यांचा सत्कार केला. यावेळी अंकुश माने, भीमा बापू गायकवाड, भाजपा अल्पसंख्याक शहर माननीय उपाध्यक्ष गौसपाक पठाण, विनोद महाडिक, नागेश भाऊजी जाधव, शहाजी जाधव, रामू सलवदे, उमाकांत सलवदे, अमोल जाधव व असंख्य ग्रामस्थ उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.